माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आनंद आहे की आज त्या मोबाईलचं वाटप जवळपास 1900पेक्षा जास्त आमच्या आशा सेविकांना या ठिकाणी आपण करतोय. मोबाईलच्या रिचार्ज करता जो काही निधी लागेल तो वार्षिक आपण त्या ठिकाणी खनिज विकास निधीमधनं देऊ. कोणालाही आपला मोबाईल जो आहे तो या ठिकाणी स्वतः रिचार्ज करण्याची वेळ येणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आणि आशा सेविकांच्या मानधनामध्ये त्या ठिकाणी आपण भरघोस अशा प्रकारची वाढ केली. अनेक वर्षांची जी मागणी आमच्या आशा सेविकांची होती, अजून करायची आहे. हा, अच्छा, अजून GR निघाला, अजून मिळाले नाहीत तुम्हाला. ठीक आहे, या महिन्यापासून मिळतील, काळजी करू नका.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.